तुम्ही या चॅनलवर वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की का आज काय ते गिरीश माझे न्यायचं समजते म्हणून निर्णय बदलू नका तुम्हाला योग्य संधी आहे बघा आज ह्यातनं तुम्हाला का नाही जिल्ह्याचं नेतृत्व संदर्भात तुम्हाला मोठी संधी आहे आणि शंभर टक्के आपला विजय होण्यासारखा आहे इथं आता तुमच्याकडलं कसं आहे आता आम्ही तुमच्यापासून लांब होतो इतके दिवस नाही बरं का एक तर भाजी विरुद्ध वातावरण आहे पहिली गोष्ट दुसरी गोष्ट विजयदा घराती आलं किंवा धैर्यशी जो व्हायला तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के भरपूर मतदान माडा तालुक्यात सुद्धा होणार आहे आम्ही माडा तालुक्याचा सर्व्हे केला ती फक्त बबनदादा तुझ्या आमदारकी पुढं बोल बी बबनदा हिरुजास उलट जर समजा मोहिते पाटील जर आपल्याकडे आले राष्ट्रवादीकडे तर उद्या भविष्यात ही लोकसभा ती शंभर टक्के ती झिंकणारच लोकसभेनंतर तुम्हाला सांग तू विधानसभेच्या विधानपरिषद सभे तीन चार जागा म्हणजे माढा तालुक्यात असू द्या पंढरपूर तालुक्यात असू द्या मंगळगाडा किंवा भविष्यात माळशेर तालुका करमाळा तालुका ज्या जागेवर सुद्धा ती दावा करू शकते पवार साहेब शंभर टक्के त्यांचं साइक आमच्या बालदाच केलं जाहीर केलंय मला आता कोणतरी येणार नाही की तो गिरीश महाजन काहीतरी एखादं हिंमत नाही महाजनची पण नाही बरोबर आहे मला पण एखादं हमी जाऊन काहीतरी बघितलं की बारामधे काय झालं ते शिवतारे शिवतारे फरक आहे काहीतरी थोडा आमच्या पाटला उत्तर काय फरक आहे का नाही तुमची शंभर टक्के ही वेगळी माणसं हे राज्याचे नेतृत्वांना माणसायची ह्यांना ह्यांच्यात फरक आहे मना पण उगा ती गिरीश महाजन कसं काय माहिती आहे का समोरच्या माणसाला एक पटवून कुठली एखादी गोष्ट सांगून की ही करणार माणूस आहे तस तिचं ना ऐकता तुम्हाला माहितीसाठी अजून एक गोष्ट सांगतो जर तुम्ही माघारी घेतली तर निंबाळ तुम्ही आज सहकार्य करायचं आणि माड्यातनं पुन्हा बंद सहकार्य करायचं काय करायचं संबंधित आमचं काय सहकार्य म्हणजे उद्या जा म्हणणार पाठिंबा युती धर्म पाळा ये नाही ना धर्म काय फक्त आकलूच करानीच पाळायचं असतो काय मग तुम्हाला काय दुसरं तुम्हाला उमेदवारी नाही कुठे तुम्ही काय करणार तुम्ही पक्षाच काम करायचं तुम्ही काय नाही आमचं बाळ त्याला खंबीर आहे इकडे बघा तुम्ही जर आज समजा तुतारी हातात घेतली किंवा राष्ट्रवादी तुम्ही लोक म्हणजे खासदार तर होणारच पण या जिल्ह्यातलं पाच सहा आमदार तुम्ही निवडू शकताय जिल्हा असेल जिल्हा परिषद असेल पूर्ण सगळं पहिल्यासारखं तुमच्यासारखं तुम्हाला वैभव निर्माण होणार आहे सांगतो तुम्हाला हो तेवढं आहे आता बाळराजांनी काल काय जाहीर केलं तो तारीख घेतली म्हणलं की तीन खासदार तर गेले इकडले बरोबर आहे आता ही हातात घ्याय ठरवलंय लोकच पिसाळले ती एक तर मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना कुठलं हे नाही आणि रिकामे थापा मारते ही सगळं लोकांच्या लक्षात आले त्यामुळे भाजीपविरोधात वातावरण आहे सगळ्यात आणि अशा लाटेत तुम्ही तिथे काय थांबू नका आणि तुम्ही इकडं यायलाच पाहिजे दुसरी गोष्ट महत्वाची तुम्हाला जी अडचण होती पहिले अजित पवारांची ती आणची तिकडे गेले ती आण तिकीटच गेली तिकीटच गेली राष्ट्रवादीतनं तुम्हाला स्वावलंबा आहे माहिती स्वतंत्र आहे तुम्हाला आमचं वाटोळ केलंय माहितीये का नाही नाही इकडे बघा राष्ट्रवादी पक्षाचं त्या माणसानं वाटोळ केलंय केलं आपण आता काय मोहिते पाटला तर काय केलं आमचं मोहिते पाटला जर पुन्हा वैभव तुम्हाला एवढी संधी सांगली तुम्ही आज जरी आला लोकसभे उमेदवार घेतली तर तुमचं सगळं वैभव येते ये तुम्हाला पहिल्या सारखं आमचा सा बाळदादा विश्वास आहे बाळदा एकदा बोलले की ते कडलच नेणार माणूस बरोबर आहे बरोबर आहे इकडे गेलंच पाहिजे आणि बघ आम्ही तळमळीने बोलतोय हा मेसेज तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा मग ते पटला पर्यंत कसं जाईल बाळदादा पर्यंत कसं जाईल धैर्यशील ह्यापर्यंत कसं जाईल विजयदादा पर्यंत कसं जाईल हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवा तुम्ही एवढ्या आता कसं होईल ती महाजन यायचं आहे कुठले आश्वासन देऊन रिकाम झालं म्हणजे आलं तुम्हाला भरीव काम होणार नाही सांग ना तुम्हाला आला तर फक्त ते रणजितदा पुरतच मर्यादित असू दे रणजितदा पुरत येईल ते पण होईल मग आपण सगळं जे तुमचा आज चाललेला आहे त्यात काय तुम्ही बदल करून निर्णय योग्य घेतलेला आहे सांग तुम्हाला आज तुम्हाला संधी चांगली आहे पूर्वीचा दिवस येतील आम्हाला पूर्वीच दिवस येतलेला आणि पवार साहेब अगदी त्यांच्या मनात विजयी चांगलं म्हणजे हे आहे त्यांच्याविषयी पवारांचं काय चांगलं पवारांना सगळी ती गेलं निघून ते गेलं नाही उलट घालवलंय तुम्हाला बरं केलं तेवढं तर हांनी घालवले नाही त्याला गेलं नाही जागी अडाच काढलाय सगळीकडे त्यामुळे का नाही चालूला तुम्ही थांबून आपल्या जिल्ह्यात कसलं चालू होत ना विवाह सगळं इकडे लक्ष झाल्याची गरज होती काय गरज नव्हती काय गरज नव्हती तुम्हाला सांगूया आमच्या मनासारखं झालं बाबदा तिकडे गेला हा नाही ती बी नाही तुम्हाला सांगतो गेलेलं एकदम झालेलं वातावरण आमच्या हिशोबाने चांगलं झाले आणि विजय दादाजा ह्याच्यासारखं झालंय बाबा मनासारखं सांगतो तुम्हाला फक्त तुम्ही आज ते निर्णय घ्यायला पाहिजे काही करायला बाळदादा शंभर टक्के ठाम आहेत आमचं था। मग ठाम आहे ते काय करा तुम्ही ती माझ्या नील उगवल का मग काही तर गोलमाल करेल तिथपर्यंत काही होऊ देऊ नका पण तुम्ही निर्णय घ्या कामाला लागा बाळदादा काय कम्फर्ट येत नाही आम्ही अभ्यास केलाय रामराजे काय नाही तर रामराजे कमी पोडू घेत नाही कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात तुम्ही कमी पडत नाही माळा तालुका असो पंढरपूर तालुक्यात चाळीस गाव असो नाही तुम्हाला सांगतो माळशिरस तालुका असो करमाळा तालुका असो तुमच्या तालुक्यात तुम्ही तुम्ही लाखांनी सगळ्या गोष्ट विकली पण ती करमाळा तालुक्यात तुम्ही कमी पडत नाही ना तू तारीख घेतली तर शंभर टक्के निंबाळकरापेक्षा जास्त लीड नाही येणार आमचं दरिशील जास्त जास्त लीड ने अव दीड दोन लाखांनी येणार सांगतो एवढं मी तुम्हाला सांगतो आई लोकांची मानसिकता तशी झाली आहे आता मग मी त्या काल कुरडवाडीच्या गुरुवारच्या बाजारातलं ती बघितलं हा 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 नाव काढू देत नाही ती रोज नाही बरोबर आपले ना ती गुती सगळी आहे ती ना आतापर्यंत बबनदाला सरकारी केले ती माणसं आवाम रोज फोन चालू आहे सगळ्याच मत येत आहे नाही नाही बबनदा संजय मामाचं नाव काढले काय म्हणते ते आमदार केला बघू हिथे खासदार केला काय त्यांचं किती दिवस ऐकायचं म्हणजे आमच्या आम्हाला थोडं करू दे घ्या बास बघा त्यांच्यापर्यंत पोहोचवा काही घ्यायचं निर्णय घ्या चालतंय पाठवतो त्यांच्यापर्यंत परत ओके चालतंय